सोलापूर लोकसभेचा तिढा अद्यापही सुटला नाही. प्रणिती शिंदे यांच्या तोडीस तोड उमेदवार देण्यासाठी भाजपची चाचणी चालू आहे. यातच राम सातपुते, अमर साबळे आणि माजी खासदार शरद बनसोडे यांची नावे समोर येत आहेत. सागर बंगल्यावर सोलापूरमधील भाजपच्या आमदारांची फडणवीस यांनी बैठक घेतली. ही बैठक संपल्यानंतर सागर बंगल्यावरून शरद बनसोडे यांना फोन आल्याचे वृत्त समोर येत आहे. शरद बनसोडे यांना लोकसभेसाठी इच्छुक आहात का, अशी विचारणा फोनवरून झाली असल्याची माहिती समोर येत आहे. दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांना विचारले असता ते म्हणाले की सोलापूर उमेदवार निवडीचे अधिकार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिले आहेत. सोलापूर राखीव लोकसभेसाठी 40 जण उमेदवारीसाठी इच्छुक आहेत, त्यामुळे फडणवीस हा निर्णय घेतील. उमेदवार कुणी का असेना, कमळ हाच उमेदवार समजून आम्ही सर्वजण काम करणार असल्याचे देशमुख म्हणाले. रविवारी सोलापूर जिल्ह्यातील भाजपच्या आमदारांची उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेतली. माजी खासदार ॲडव्होकेट शरद बनसोडे यांना देवेंद्र फडणवीस यांनी फोन केल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात छापून आल्या आहेत. याचबरोबर सोलापूरसाठी इच्छुक माजी खासदार अमर साबळे हे सोमवारी दुपारी उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्या मुंबईतील सागर बंगल्यावर जाऊन त्यांची भेट घेतली. बराच वेळ त्यांची चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. त्या बातम्या सध्या प्रादेशिक वाहिन्यांवरून प्रसारित होत आहेत. दरम्यान लोकसभा निवडणूक घोषणा झाल्याने राजकीय घडामोडींना वेग आला आहे. लोकसभेसाठी माळशिरसचे आमदार राम सातपुते यांचेही नाव समोर येत आहे. त्यामुळे आता उमेदवारीत नक्की बाजी कोण मारणार याकडे संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्याचे राजकीय लक्ष लागले आहे.